आज आपण इथे दिवाळीमध्ये जे चिवड्यासाठी आपण भडंग कुरमुरे किंवा लाह्या वापरतो त्या जर उरल्या तर त्यापासून आपण एकदम छान अशी रेसिपी बनवणार आहे. त्या लाह्यांमध्ये किंवा कुरमुऱ्यांमध्ये आपल्याला दही घालून एकदम साधी सोपी अशी नाश्त्यासाठी रेसिपी तयार होणार आहे, जी सर्वांनाच आवडेल. लहानांपासून मोठे सर्व आवडीने खातील अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. आता हे बघा, उरलेले हे भडंग कुरमुरे आहे ते आता आपल्याला काय करायचे, चाळून घ्यायचे, कारण की त्यामध्ये जो कचरा आहे तो सर्व निघून जातो. बघा खाली बारीक बारीक कचरा आहे किंवा लाह्यांमध्ये जर काही काळा असेल ते काढून टाकायचे. तर एक वाटी आपण इथं लाह्या घेतलेल्या आहे आणि ह्या मिक्सरला फिरून घ्यायच्या आहे आणि छान अशी पावडर होते. तुम्ही बघू शकतात एकदम मस्त अशी पावडर तयार झालेली, थोडीशी जाडसरच आहे रव्यासारखी आणि अशीच पाहिजे. त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही इथे तो थोडासा मिक्सरला फिरून घेतला तरी चालेल, पण तुम्ही बघू शकतात एकदम छान असा बारीक रवा आहे. तर त्याच वाटीने आपण अर्धी वाटी हा रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा घ्यायचा आहे आणि कापून घ्यायचा आहे बारीक असा मस्त. तुम भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात. याच्यामध्ये तुम्ही शिमला, टॅमॅटो ज्या तुम्हाला आवडतील त्या भाज्या त्यामध्ये ॲड करू शकतात. त्यानंतर एक वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. दही घेताना जास्त आंबट नाही घ्यायचं आहे, तर आपण इथे एक वाटी इथं दही घालून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची, बारीक चिरून घ्यायची मस्त, ती पण आपण यावरती घालून घेतोय. बघू शकतात भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही या याच्यामध्ये घालू शकतात. आता इथे बघा लाल लसणाची चटणी म्हणजे ही ओल्या लाल मिरच्या आणि लसूण आणि मीठ हे मिक्सरला छान असं बारीक करून ठेवलेलं आहे. त्यालासुद्धा एकदम छान अशी चव असते. अर्धा चमचा लाल तिखट आणि त्यानंतर थोडीशी हळद आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार एक चमचा मीठ घालायचं आहे. नंतर आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून एकजीव करत चालायचं आहे. एकसारखं हे बॅटर आपल्याला मस्त तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळं आपण थोडं थोडं करत आपण यामध्ये पाणी घालणार आहे. बघू शकतात एक ग्लास इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि अजूनसुद्धा हे घट्टच आहे. तर आपण छान असं एकदा मिक्स करून घेऊ. नंतर अजून पाणी यामध्ये लागेल, जसं लागेल तसं तसं आपण थोडं थोडं घालत जाणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हे बघा अजूनसुद्धा घट्ट आहे, तर मी अजून एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि परत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजूनसुद्धा थोडंसं घट्ट आहे, असं आपल्याला इथे दोन ग्लास पाणी लागणार आहे. तर आता राहिलेलं पाणीसुद्धा मी यामध्ये घालून घेते.
आणि बघू शकता छोटे दोन ग्लास पाणी इतकं यामध्ये बसलेलं आहे आणि इतकं घट्ट पातळ ह्या पद्धतीने पाहिजे, खूप घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम आकारात हे झालेलं आहे मस्त आणि याच पद्धतीने झालं पाहिजे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. आपला याच्यामध्ये रवा जो घातलेला आहे आणि दह्यामुळे ते छान भिजलं जातं. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं छान असं भिजून द्यायचं आहे. पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता बॅटर एकदम छान असं तयार झालेलं आहे, दिसायला पण छान दिसतंय आणि एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे तवा ठेवायचा आहे गॅसवर आणि छान असा तापून घ्यायचा आहे. कडकडीत तापल्यानंतर आपल्याला यावरती हे बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही, आता आपण हे बॅटर यावरती घालून घेणार आहे. तर इथे दोन चमचे आपण इतकं बॅटर घालणार आहे आणि छान असं पसरून द्यायचं आहे आपल्याला. हलक्या हाताने पसरायचं आहे आणि थोडंसं जाडसर असलं तरी चालेल, कारण की यामध्ये भाज्या आहेत तर थोडंसं जाड होईल, जास्त जाड होत नाही, मिडियम आकारात मस्त असं तयार होतं. आता हे आपण छान असं पसरून दिलेलं आहे. नंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान भा एका साईडने भाजून घ्यायचं आहे ते गॅसवरती. तर आपण यावरती झाकण ठेवू आणि दोन मिनटं छान अशी वाफ काढून घेऊ, म्हणजे जी भाज्या आहे कांदा वगैरे तो व्यवस्थित शिजला जातो. आणि तुम्ही बघू शकता ते व्यवस्थित झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि बघू शकतात कलर किती सुंदर आलेला आहे, दिसतंय किती छान आणि एकदम मस्त तयार पण झालेलं आहे ते. तर आता आपल्याला हे बघा, मी तुम्हाला दाखवते साईडने एकदम छान असं तयार झालेलं आहे ते. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे जी दुसरी बाजू आहे ती पण छान भाजली जाईल. तर आता आपण यावरती थोडंसं तेल चमच्याने पसरून घेऊ. हे बघा एकदम मस्त, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि मेन म्हणजे झटपट होणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. सकाळच्या नाश्त्यालासुद्धा बनवू शकतात किंवा मुलांनासुद्धा टिफिनमध्ये हे देण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. तुम्ही घरीही नक्की ट्राय करून बघा. तर आपण हे साईडने काढून घेऊ, कसं झालंय बघू शकतात. साईडने याच्या कडा काढून घ्यायच्या आपल्याला उन्हातले नाही, म्हणजे व्यवस्थित ते निघलं जाईल. तर आपण हे एका व्यवस्थित आपण साईडने याच्या कडा सोडून घ्यायच्या आणि एकदम मस्त दिसते आणि कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. जरी मुलांना कधीही भूक लागली तर तुम्ही हे पटकन करून देऊ शकतात आणि हे घरातल्या साहित्यापासून बनवलेले जे आपल्याकडे आहे. आता हे पलटी करून घ्यायचे, एकदम छान असं सुटलेलं व्यवस्थित तयार झालेले हे बघा. आणि तसंच चवीलासुद्धा अप्रतिम लागतं ते.
यामध्ये आपण दही घातल्यामुळे ते तिखट आंबट अशी मस्त अशी चव येते आणि खाण्यासाठी एक अतिउत्तम आहे. मेन म्हणजे लहान मुलांना असे पदार्थ दिल्यामुळे त्यांना शरीरासाठी खूप पौष्टिक असतात हे. तर आता बघा व्यवस्थित हे साईडने निघालेले आहे. आता आपण हे पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात कलर एकदम छान आलेला आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला तीन ते चार मिनटं व्यवस्थित भाजलं भाजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मी हे काढून दाखवते. बघू शकता दुसऱ्या साईडने सुद्धा एकदम मस्त हे भाजले गेलेले दोन्ही साईडने. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि राहिलेले सुद्धा आपण करून घेऊ. तर इथे आपण याला कुरमुऱ्याची धिरडे असे नाव देऊ आणि राहिलेले आपण हे सर्व तयार करून घेऊ ह्याच पद्धतीने. आणि छान असं हलक्या हाताने पसरायचे, खूप पातळ नाही करायचे, थोडंसं जाडसरच ठेवायचं, त्यामुळे काय ते व्यवस्थित येतात. आता आपण हे छान असं पसरून देऊ आणि छान असे राहिलेले सुद्धा आपण हे बनवून घेणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जरी दिवाळीचे तुमच्याकडे कुरमुरे उरलेले असतील तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवून घे बनवू शकतात. छान अशी सोपी आणि साधी रेसिपी आहे. लहान मुलांना तर आवडेल, पण मोठेसुद्धा आवडीने खातील नाश्त्यासाठी किंवा आपल्याला जर भूक लागली तर आपण हे पटकन बनवू शकतो, अशी सोपी रेसिपी आहे. तर आता आपण ही दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचे. एका साईडनी झालेले दुसऱ्या साईडनी आपण हे सुद्धा भाजून घेणार आहे. तर आपले हे दोन्ही तयार झालेले. तर तुम्ही बघू शकतात इथं लसणाची चटणी घेतलेली मी ती आणि त्या चटणीसोबत आपण हे खाणार आहे. तर हे बघा एकदम मस्त आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेले, तसंच चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. आणि घरी नक्की ट्राय करून बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.